आमचं जिन, लाल मातीत पोरगा इथं पोरराव, इंजिनियर डॉक्टर सुद्धा हायती राव. पैलवानाचं गाव आमचं, पैलवानाचं गाव. गाव आमचं छोट पण भारतात त्याचं नाव. पैलवानाचं गाव आमचं, पैलवानाचं गाव. पोरं इथली खातात रोज बदाम अन खारका. पोरं इथली खातात रोज बदाम अन खारका. शहरावणी नाही मिळत इथं मावा अन गुटखा. नाही खात पोरं इथली बटर अन पाव. नाही खात पोरं इथली बटर अन पाव. व्यायाम करून रोज मारतात थंडाईवरती ताव. अरे पैलवानाचं गाव आमचं, पैलवानाचं गाव. गाव तसं छोट पण भारतात त्याचं नाव. पैलवानाचं गाव आमचं, पैलवानाचं गाव.
दुकान.
झाल्यावर कुस्ती, कविताचा शेवट बघा. झाल्यावर कुस्ती बघा म्हणतो कसा रावसाहेबाचा पट्टा. झाल्यावर कुस्ती बघा म्हणतो कसा रावसाहेबाचा पट्टा. कुणी करत नाही हित मातीशी ओट्टा. दाखवायचं दुसऱ्याला आसमान हेच आम्हाला ठाव. पैलवानाचं गाव आमचं.